तरी तुम्ही असं दुकानमध्ये घ्यायला गेले ना तर हे 150ला सहज भेटेल बघा. तर मी हे दोन 150चे आणलेले आहे. हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील, तुमच्यामधील सर्व इच्छा पूर्ण. तर आज आहे 13 तारीख आणि आज आहे तुलसी विवाह. तर संध्याकाळी करणार आहे मी, तर बाकीचे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर असं तसं बघितलं तर 13, 14, 15 3 दिवस तुलसी विवाह केला तर चालतो. एकदम साधी सिंपल पूजा असते. तर सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि आजच्या दिवसाचं रुटीनही शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर काल आम्हाला तिकडनं यायला उशीर झाला होता, त्यामुळे मग काय काय आणलं ते तुमच्यासोबत शेअर नाही केलं. काय काय घेऊन आलेलो आम्ही खरेदी. आणि हीच माझ्या म्हणजे स्वस्तात मस्त वस्तू भेटतात मेळ्यामध्ये आणि ह्याच वस्तू असतात. दुकानमध्ये घ्यायला गेलं तर डबल पैसे लागतात, त्यामुळे मी तुम्हाला दाखवायचं राहून गेलं होतं काल. तर मग आता दाखवते, नाही तर कालच दाखवणार होते. तर थोडंफार माझं सामान दाखवते पहिले जे मी माझ्यासाठी आणलेलं आहे. तर हे दोन मंगळसूत्रे आणि कानातले आहे यामध्ये. तर हे कानातले जे आहे तर 50 रुपयाला आणले. तसे माझे आहे गोल्डचे, पण ते खूप छोटे छोटे आहेत, तर मला असे आवडतात. तर बघा मी तुम्हाला घालून पण दाखवते असे, पण मी कानामध्ये काही घातलेले नाही आहे सकाळी आंघोळ केल्यानंतर. आणि कानातल्याचं कसं असतं ना, ते व्यवस्थित ठेवावं लागतात, नाही तर लगेच चेपून वगैरे लगेच जातात आपण जर व्यवस्थित ठेवले नाही तर. तर आपण जे सुईदोरा जे म्हणतो ना, तर तेच आहे हे. तर बघा छान दिसतंय, छान आहे. तर बघा हे एक मी घातलेच नव्हतं सकाळी आणि हे पण घालून बघायचे होते. कानातल्यांना वेगळा बॉक्स ठेवायचं कधी पण, नाही तर काय होतं ना, तर ते असे चेपले जातात, तुटले जातात. तर बघा हे असे 50 रुपयाचे आहे, छान दिसत आहेत. आणि दोन मंगळसूत्र जे होते तर हे 150चे मी दोन आणलेत. असं जर हे घ्यायला गेले ना तर 100 रुपीजला एक भेटेल. तर बघा हे आहे असं. ओ घालू आता घातलंय ना, हे आहे ना एक गळ्यात, तर हे ऑलरेडी आहे. तर हे बघा हे असं आहे, छान आहे पेंडंट. आणि दुसरं म्हटलं थोडं हे आणलंय का असं आपलं डिझायनर साडी वगैरे असते ना त्यावरती. आणि हे जरी तुम्ही असं दुकानमध्ये घ्यायला गेले ना तर हे 150ला सहज भेटेल बघा. तर मी हे दोन 150चे आणलेले आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे मला पाहिजे होतं ना, तर खूप दिवसापासून माझ्याकडे नव्हतं हे, तर कमर बेल्ट आणलेले आहे, दोन आणले मी. एक असं आपलं सिंथेटिक जी साडी असते ना त्यावर नाजूक कसं छान वाटतं, तर मग म्हणून हा आणला. तर 100ला एक होता, तर हा एक आणलेला आहे बघा, असा आहे हा.
त्यानंतर म्हटलं पैठणी वगैरे वरती जर लावलं ना तर मग त्यासाठी हा आणला आणि हा छान पण वाटेल म्हटलं. तर कोणता छान आहे नक्की कमेंट करून सांगा. तर बघा हा असा आहे, हा पण 100लाच होता. तर दोन मस्त, तर मी उभं असतील तर मग तुम्हाला लावून दाखवलं असतं. खूप सुंदर दिसेल, मस्त आहे हा. पैठणीवरती, पैठणी साड्यांवरती हा छान दिसेल आणि तो आहे तो डिझायनर सिंथेटिक साड्यांवरती छान दिसेल म्हणून दोन आणले, नाही तर एकच घ्यायचं होतं. आणि सुंदर आहे असं तर 100 रुपयाला पण छान भेटून गेलं. आणि जसं मेलेमध्ये म्हणा यात्रेमध्ये छान भेटून जातात, असं जर तुम्ही कुठं घ्यायला गेले ना तर एवढं स्वस्त भेटणारच नाही तुम्हाला. आणि स्वस्तात मस्त शॉपिंग ही इथेच करायला भेटते. बघा हे असं आहे. पिल्लू कशाला घालतो एवढं गळ्यात? तर एवढं हे आणलं. त्यानंतर मग थंडीसाठी टोपी वगैरे पाहिजे होती पिल्लूसाठी, तर पिल्लूला टोपी आणली. आणि त्यानंतर हे कानामध्ये लावण्यासाठी लावून दाखव ना. तर हे असं आहे, तर त्याच्या साईजचं आहे, आपलं मोठं साईजचं नाही भेटत, ते वरती होतं थोडंसं. तर असं आहे हे बघा, हे असं मस्त दिसतं, छान दिसतंय. तर पिल्लू काय मला लावून देत नाही आणि टोपी पण घालू देत नव्हतं. तर बघा हे असं आहे, तर छान आहे ना पिल्लू? हे बघा असं आहे हे. तर साईज छोटी मोठी होते, तर 100 रुपयाला आणलं हे. तर हे छोटं करते पिल्लू, थांब उठ आता, झालं ना तुझं काम? त्यानंतर ही कॅप तर खरं पिल्लूसाठी आणली होती, पण ती त्याला येत नाही आहे, ती माझ्यासाठीच होऊन जाईल आता. तर ही 150ला होती. आणि त्यानंतर पिल्लूसाठी ह्या दोन पॅन्ट आणल्या, ते 150ला दोन होत्या. ह्या मोठ्या आहेत अशा, तर 100ला इथं भेटतात दुकानमध्ये. त्यानंतर हा शर्ट आणला. असा कपडा जो असतो ना शर्टचा, पिल्लू खाली बस आता, दाखवलं ना तुला, खाली हो. तर हा शर्ट आणला त्याच्यासाठीच, हा पण 150 का 200चा आहे. आणि हा जो कपडा असतो ना हा लवकर फाटत पण नाही. तर अशी ही आहे शर्ट. त्यानंतर ही मी माझ्यासाठी पर्स आणलेली आहे. खरं तर मला ती जी असते ना आपली डीमार्टमध्ये असते बघा, ती घ्यायची होती. ती होती 550ला, पण थोडीशी डिफॉल्ट होती जी मला आवडली ती. तर ही 100ला आली. यामध्ये कसं मोबाईल बसल, त्यानंतर बाकीचं चावी वगैरे बसेल. असं बाहेर जाताना ना छोट्या पाऊचमध्ये मोबाईल बसतो फक्त आणि बाकीचं काही बसत नाही. त्यामुळे मग असं कसं याला दोन चेन पण आहे, त्यामुळे मग ही म्हटलं चला होऊन जाईल बाहेर जाण्यासाठी, अशी छान आहे. त्यानंतर माझ्यासाठी ही पॅन्ट आणली, छान आहे, कपडा पण चांगला आहे. आणि हे कपडा जो असतो ना तो लवकर फाटत पण नाही.
त्यानंतर माझ्यासाठी ही पॅन्ट आणली, आपली ट्रॅक पॅन्टसारखी आहे, तर बघा छान आहे. तर 200ला होती आणि हा कपडा जो आहे ना तर लवकर फाटत पण नाही आणि मेन म्हणजे स्ट्रेचेबल पण आहे, त्यामुळे सुंदर आहे आणि फक्त 200 रुपयाला भेटली. आणि त्यानंतर ही यांच्यासाठी टोपी आणलेली आहे, तर थंडीची आता लागेल म्हणून, तर टोप्या 150लाच होता आणि हे हातात घालण्यासाठी आणलं त्यांनी, गाडी चालवायला लागतं थंडीचं, त्यामुळे हे 100ला आणि पिल्लूचं ते थंडीसाठी आणलं आहे, ते पण 100चंच आहे. आणि त्यानंतर ही माझी प्लाझो आणली, ही कॉटनची आहे, तर ही 150ला होती. तर आता खूप प्लाझो झाल्या, कारण वापीवरून पण एक आणली, ही पण, आता ही पॅन्ट पण. पण काय होतं ना, तर घरात घालायला लागतातच, त्यामुळे मग आणल्या. कारण मग काय होतं ना, तर एकदा घातलं ना तर पुन्हा मग काही काही चांगल्या निघतात, काही काही एवढ्या खास निघत नाही, त्यामुळे मग घेऊन आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे होतं ते मला आवडलं, ते इतके छान छान सुंदर सुंदर फ्लावर्स होते. मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ थोडाफार शूट केलेला आहे, तो तो शेअरच करेन. तर सगळ्यात छान आणि सुंदर जे म्हणाल तर ह्या माळा आहेत, तर गणपती बाप्पाच्या वेळेस लावण्यासाठी आणल्या. तर तसं 150-200ला एक भेटून जाईल, दुकानात जास्त भेटेल. आता मी तुम्हाला एकच दाखवते, बघा किती छान आहे आणि पूर्ण पानांनी भरलेलं आहे, दोन्ही साईडनी पानं आणि फुलं आहे बघा. असं जर घ्यायला गेलं, आणि हे आम्ही खाली 200 रुपयाला दोन आणलेत. तर बघा लाल आणि पिवळे फुलं आहेत, सुंदर, इतक्या सुंदर आहे ना, मला सगळ्यात जास्त. आणि आणखी फ्लावर पॉट तर इतकं छान छान होतं ना, पण आपल्याला काय एवढं घ्यायचं नव्हतं. आणि घर पण स्वतःचं असलं ना तर ठेवायला पण जागा असते. शिफ्टिंगच्या वेळेस खूप हाल होते, त्यामुळे जास्त काही आणलं नाही. आणि त्यानंतर मला खरं म्हणजे छोटा पाट घ्यायचा होता, पण मग यांनी सहज विचारलं आणि ते पण म्हणायला लागले घ्या घ्या म्हणून, म्हणून हा घेतला. तर हा 150ला आणला मी. तर सुंदर आहे खरं म्हणजे, मला आवडला. ही आमचा आहे सिल्वरचा, त्यापेक्षा तर हा खरंच खूप छान आहे प्राईसच्या मानाने आणि गणपती बाप्पाच्या वेळेस त्यावेळेस लागतं. ते बघा खूप शाईन वगैरे आहे आणि मेन म्हणजे मस्त आहे. तर मला आवडला, पण घ्यायचं नव्हतं, आम्ही सहज उभं राहिलो होतो विचारायला तर कितीला काय आहे ते, पण त्यांनी खूप बळजबरी केली. आणि मेन म्हणजे मराठी पण होते, नंदुरबारकडचे होते ते, त्यामुळे त्यांचा सल्ला की घेऊन जा घेऊन जा म्हणून म्हटलं चला एक घेऊन जाऊया. आणि 350 300मध्ये दोन देत होते, पण मग घरामध्ये ऑलरेडी चौरंग दोन पाट आहे, त्याचे फक्त पाय निघालेले आहे, म्हणून म्हटलं राहू द्या, आता एकच घेतला. तर अशी ही सगळी खरेदी केली आहे आणि ही मजा खरंच यात्रेमध्येच असते, मस्त स्वस्तात मस्त वस्तू भेटून जातात छान त्या पण. तर अशी सगळी शॉपिंग आहे, तुम्हाला कोणतं आवडलं तेही कमेंट करून सांगा. आणि बाकीचं मी मेळ्यातलं पूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर तर करणारच आहे. आणि हा व्हिडिओ बहुतेक त्यालाच अटॅच करेल, आता बघू किती मोठा व्हिडिओ होतो त्यावरती डिपेंड आहे ते.
तर असं हे सगळं सामान आणलेलं आहे. तर कोणतं छान वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून.
तर असं काही सर्व काही सामान आणलेलं आहे यात्रेमधून. तर कसं वाटलं तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, bye.